मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येते थेट उद्धव ठाकरे यांच्या गोटातून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मुंबईमध्ये प्रचंड मोठा विजय, तर कोकणात ठाकरेंचा जल्लोष सुरू. निवडणुकी होण्याच्या अगोदरच ठाकरेंच्या शिवसेनेने मिळवलाय प्रचंड मोठा विजय. मित्रांनो, सविस्तर अपडेट. राज्याच्या राजकारणातील ठाकरेंच्या शिवसेनेचा महाराष्ट्रात पुन्हा एकदा झंझावात सुरू. ठाकरेंच्या शिवसेनेला कमी लेखणं भारतीय जनता पार्टीला अतिशय महागात, भाजपला जबर धक्का, तर महाराष्ट्रात राजकीय खळबळ. बघूया सविस्तर अपडेट, नेमकी काय घडली आहे महाराष्ट्रात. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा कसा झालाय आणि कुठे झालाय प्रचंड मोठा विजय. मित्रांनो, आपण जर शिवसैनिक असाल तर खाली नक्कीच कमेंट करा उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा प्रकारची कमेंट देऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नाव लिहा, उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा तुमच्या जिल्ह्याचं गावाचं नाव लिहायला देखील विसरू नका. महाराष्ट्रात पुन्हा एकदा सुरू झालाय ठाकरे राज. नेमकी काय आहे बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्रांनो, पुन्हा एकदा कोकणामध्ये आज ठाकरे लाट उसळल्याचं सगळ्यांसमोर पाहायला मिळालं. कोकणात जिथे शिवसेनेचं घर आहे तिथे आज राजकारणाचं दिशा आणि दशा दोन्ही बदलून गेलंय. या भागातून बहुतांश नेत्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासमोर यांच्यासोबत जाणं पसंत केलं आणि उद्धव ठाकरेंना इथे मात्र जबर धक्का बसला होता. ठाकरेंचा हा धक्का आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना पुन्हा उभारी देईल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न तेव्हा सगळ्यांसमोर पडला होता. मात्र मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच नवसंजीवनी देणारा तर शिंदेगटाचं आणि भाजपचं पानिपत करणारा आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये आज आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरेंची ताकद कमी करण्यासाठी सगळेच राजकीय पक्ष कामाला लागलेत. कालच उद्धव ठाकरेंनी भंडारा, वाशिम, गोंदिया या जिल्ह्यातील भाजपचे जवळजवळ तेरा नगरसेवक फोडले आणि त्यांनी मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करून घेतला. विदर्भ तसा उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला नाहीच, परंतु त्या भागात देखील उद्धव ठाकरेंची ताकद आता वाढायला लागली आहे. कोकण, मुंबई आणि मराठवाडा हा शिवसेनेचा खरा बालेकिल्ला, मात्र बालेकिल्ल्याच्या इतर भागातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश का होत आहेत? हा विजय बघून, हा विजय नेमका कुठे झालाय, या विजयाचं नेमकं गणित काय आहे आणि भाजपला जबर धक्का का बसलाय, यासह आपण घेऊया महत्त्वाचा आढावा. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण अतिशय खालच्या स्तरावरती जाऊन राजकारणाचा चिखल करण्यापाठीमागे या राजकीय पक्षांनी महाराष्ट्राची संस्कृती बिघडवून टाकली आहे. आता कोणता पक्ष, कोणता नेता, कोणते कार्यकर्ते हे देखील कोणत्या पक्षाकडून उभे राहतात हे आता बघण्यासारखं आहे.
सगळीकडेच पक्ष नेते आपले आपले पक्ष बदलून आपल्या स्वार्थासाठी कुठेही जायला तयार आहेत. तसं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून बहुतांश नेत्यांनी आता भाजपसोबत जाणं पसंत केलंय. का तर एकनाथ शिंदेचं आता वजन कमी होऊ लागलंय. त्यामुळे ज्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं होतं तेच लोक आता एकनाथ शिंदेंना सोडू लागले आहेत. तेच आगामी काळामध्ये भाजपमध्ये प्रवेश करून भाजपला देखील काही आगामी काळात सोडतील. अशा प्रकारचं जर राजकारण झालं तर महाराष्ट्रात काय करायचं, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी कुणाकडे बघून राजकारणामध्ये यायचं असा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. परंतु ही उद्धव ठाकरेंची लाट पाहता, कोकणामध्ये ठाकरेंनी हा विजय भगवा फडकवल्याचा पाहता आगामी काळामध्ये ठाकरे हेच महाराष्ट्राचं भविष्य असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट जाणवत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया ती महत्त्वाची अपडेट, ठाकरेंचा अतिशय मोठा एकतर्फी विजय. कोकणामध्ये उद्धव ठाकरेंनी पहिल्यांदाच खातं उघडल्याचं आपल्याला जाणवतंय. भाजपचा एकही उमेदवार विजयी नाही, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला उमेदवारच सापडला नाही. ते उमेदवार न सापडल्यामुळे, भाजपलाही उमेदवार न सापडल्यामुळे उद्धव ठाकरेंचा इथे दणदणीत सगळ्या सर्व जागांवरती विजय झाला आहे. या विजयाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाल्याचं आपण सगळीकडेच पाहतोय. कोकणातल्या या निवडणुकीकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होते. मराठवाड्यात देखील ही निवडणूक खूप महत्त्वाची मानली गेली होती, कारण की ही निवडणूक फक्त सोसायटी निवडणूक नव्हती, तर ती जनतेचा निर्णय, उद्धव ठाकरे आणि शिंदे यांच्यातल्या विचारांच्या लढाईचा विजय होता. लोकांनी ठरवलं, आमचं मन, आमचा विश्वास, आमचा भगवा फक्त उद्धव ठाकरे असल्याचं लोकांनी त्यावेळी ठरवलं होतं. आणि म्हणूनच गावागावातून, गावगाड्यातून, खेड्यापाड्यातून, वस्त्यातून ठाकरे गटाचे झेंडे सगळीकडे फडकत होते. शिवसैनिकांनी रात्रंदिवस काम केलं. तरुण मुला मुली सुद्धा या मोहिमेत उतरल्याचा परिणाम म्हणून जाणवला आणि ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जबरदस्त विजय झाल्याचं आपल्याला सर्वांना पाहायला मिळत आहे. जनतेने नेत्यांवरती विश्वास दाखवला. कोकणातील उद्धव ठाकरेंचे मातब्बर नेते भास्करराव जाधव, वैभव नाईक यांनी हा गड पुन्हा एकदा आपल्याकडे आणल्याचं बोललं जात आहे. शांत, संयमी पण लढाऊ वृत्ती असलेले वैभव नाईक हे कोकणच्या जनतेच्या मनात खास स्थान राखून आहेत. गेल्या काही महिन्यात त्यांनी गावागावात जाऊन ठाकरेंचा विचार मांडला. आपलं शिवसैनिक पण विकायचं नाही असं सांगून त्यांनी लोकांना जागं केलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आघाडीनं अशी मोहीम उभारली. भाजपचे उमेदवार दिसेनासे झालेत. या विजयात फक्त मतांचा नव्हे तर भावनांचा महासागर उसळला होता. प्रत्येक मतदाराला वाटलं आम्ही उद्धव साहेबांसाठी उभं राहायला हवं. म्हणूनच सर्वच्या सर्व जागी इथे उद्धव ठाकरेंनी आपला भगवा झेंडा फडकल्याचं बोललं जात आहे.
भाजपसाठी हा निकाल म्हणजे धक्का नव्हे तर तो राजकीय भूकंप आहे. शिंदे गटासोबत हात मिळवणी करून भाजपने कोकणात ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला, पण जनतेने त्यांना थेट नाकारलं होतं. या ठिकाणी काही उमेदवारांना एक हजाराच्या आसपास देखील मत मिळाले नाहीत. लोकांनी स्पष्ट संदेश दिला आहे, दिल्लीची सत्ता कोकणावर चालत नाही, इथं ठाकरेंचं राज्य आमच्या मनात आहे. दिल्लीमध्ये कोणाचीही सत्ता असो, कोकणात मात्र आम्ही आमच्या मर्जीनुसारच सत्ता हातात देतो, असं कोकणवासियांनी थेट थेट भाजपला इशारा दिला आहे. भाजप आता आले असून आम्ही जन्मापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत असल्याचं या लोकांनी स्पष्टपणे म्हटलंय. तर दुसरीकडे मातोश्रीवरती आनंदाचे जल्लोष वातावरण सुरू होते. ठाकरे गटाच्या कार्यालयात फटाके, गुलाल आणि जय महाराष्ट्रच्या घोषणा दुमदुमल्या होत्या. कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. साहेबांनी आम्हाला विसरलं नाही असं अनेकांनी म्हटलंय. त्याचमुळे निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरे देखील सगळ्यांचंच अभिनंदन केल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्राचं राजकारण तसं पाहायला गेलं तर शिवसेनेशिवाय राजकारण कोणीच करू शकत नाही. राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये उद्धव ठाकरेंचा दबदबा आपण पाहिला आहे, मात्र कोकण आणि मुंबईचा संबंध खूप जवळचा आहे. कोकणातला विजय उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खूप मदत करू शकतोय, कारण की असंख्य कोकणवासीय मुंबईमध्ये आहेत. कोकणाने मूड बदलला म्हणजे मुंबईकरांचा मूड बदलला, त्यामुळे मुंबई देखील ठाकरेंचं सरकार आता येणार अशा प्रकारची शक्यता सगळीकडूनच वर्तवली जात आहे. याचा धसका भारतीय जनता पार्टीने आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने घेतल्यामुळे आगामी काळामध्ये त्यांचे धाबे मात्र मुंबईत दणाणले आहेत. याचमुळे अनेक नेत्यांनी आता उद्धव ठाकरेंची साथ देण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मित्रांनो, ही फक्त झलक होती. आगामी काळामध्ये नेमकं काय घडतंय ते तुम्हाला समजून येईल असं उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांनी थेट इशाराच दिलेला आहे. त्याच कारणास्तव राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना कमी लेखणं भाजपला आता प्रचंड महागात पडतंय का हे आता बघावं लागेल. मित्रांनो, याबद्दल काय आहेत आपल्या प्रतिक्रिया? महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना भाजपला जबर महागात पडतील का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.